काम केले या देशासाठी. त्यांनी मध्य प्रदेश, पंजाब असा सत्कार या ठिकाणी होत आहे.
गोंधळे साहेब त्यांच्या कारकिर्दीच्या दरम्यान जम्मू काश्मीरमधील
यानंतर सन्माननीय सुरेशजी नागोराव जाधव, उपनिरीक्षक CRPF यांचा देखील सत्कार या ठिकाणी सन्माननीय खासदार साहेब व मान्यवर साहेब मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. मी त्यांना 1985 पासून सुरुवात झाली आणि त्यांची सेवानिवृत्ती ही 30/5/2025 रोजी झाली. त्यांचे जवळपास 40 वर्ष त्यांनी त्या सेवा केलेली आहे. त्या सेवेमध्ये त्यांनी विविध राज्यामध्ये गुजरात, पंजाब, नागालँड, मिझोरम, जम्मू काश्मीर, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा या विविध राज्यामध्ये त्यांनी 40 वर्ष सेवा बजावलेली आहे. यानंतर मान्य श्री हे आपलं कर्तव्य आहे. यानंतर सन्माननीय शंकरराव बसवंतराव मुंडकर साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी होणार आहे. त्यांनाही विनंती करतो की आपण मंचावर यावं. आपलाही या ठिकाणी यथोचित असा सत्कार खासदार साहेब व सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आहेत. यानंतर मान्य श्री पुंडलिक सखाराम क्षीरसागर, आर्मी लाईन्स यांचाही सत्कार या ठिकाणी होणार आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं. आपलाही सत्कार या ठिकाणी सन्माननीय खासदार साहेब व मान्यवर साहेब 2003 रोजी जवळपास त्यांनी 16 वर्ष त्यांनी सेवा केली देशाची. यानंतर श्री रामेश्वरजी सूर्यवंशी साहेब, आर्मी हवालदार यांचाही सत्कार होणार आहे.
SKK.
यानंतर सन्माननीय चंदर वसंतराव अनंतवार यांचाही सत्कार या ठिकाणी होणार आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण मंचावर यावं. आपलाही सत्कार या ठिकाणी सन्माननीय खासदार रविंद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते होणार आहे.
तदनंतर आजच्या या कार्यक्रमामध्ये काही विशेष राजू भद्रे sir, Vijay More, doctor Vijay More sir, वैद्यकीय अधिकारी पिंपरी.
वैभव नरारे साहेब.
यानंतर काही आयोजकाकडून या ठिकाणी काही विशेष सत्काराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
अनिल साहेब अंजनीकर साहेब.
या ठिकाणी चरण बापन बुद्धिवंत, गाव अल्लूर, तालुका धर्माबाद, हे 2009 मध्ये आर्मी येथे जॉईनिंग होऊन चायना मथुला बॉर्डर, सियाचीन सेलर येथे मायकान 40 डिग्री सेल्सिअस मध्ये राहून आतंकवाद्याशी लढा देऊन जम्मू अँड काश्मीर, कुपवाडा, राजौरी, पूंछ या ठिकाणी कर्तव्य बजावत आपली देशसेवा पूर्ण करून येणारे चरण बुद्धिवंत बनले.
यानंतर प्राध्यापक डॉक्टर मोहसिन खान सर यांना विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यावं.
प्राध्यापक, आमचे स्नेही मित्र प्राध्यापक मोहसिन खान, महाराष्ट्र शासन फुले शाहू आंबेडकर पुरस्कार प्राप्ती, त्यांना मी विनंती करतो की आपलाही सत्कार सन्माननीय खासदार साहेबांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. आपण यावं, आपला यथोचित सत्कार या ठिकाणी होणार आहे.